2 दिवसांपूर्वी वारुळवाडी येथील सुनीता बनकर या महिलेवर बिबट्याने 3 वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या बहादर महिलेने बिबट्याचा हल्ला परतवून लावला. या महिलेच्या धाडसाबद्दल सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देखील या महिलेचं फोन करून कौतुक केलं, अभिनंदन केलं आणि ताई, तुमच्या कार्याचा आम्हाला गर्व आहे, मी या विभागाचा खासदार म्हणून तुम्हाला सॅल्यूट करतो, अशा प्रकारची देखील प्रतिक्रिया व्यक्त केली. सुनीता बनकर यांच्याशी बोलताना खासदार अमोल कोल्हे काय म्हणाले ते देखील ऐकूयात. आणि खासदार अमोल कोल्हे यांच्या वतीनं सागर कोल्हे व त्यांच्या सहकारींनी या रणरागिणीचं अभिनंदन करून सत्कार देखील केला. Bureau report, Vighnahar Times, Warulwadi.
तुमच्या इथे या जागेवर बिबट्याने जो हल्ला केला, तर तुम्ही ज्या ताकदीनं तो हल्ला परतून लावला, जे तुम्ही प्रसंगावधान दाखवलं, केवळ त्याच्यासाठी तुमचं अभिनंदन करायला आम्ही इथं आलेलो आहोत.
ताई, काय घडलं नेमकं का?
काल मी परवाच्या दिवशी शेतामध्ये खुरपत होते. दिवसभर खुरपून पाणी सोडलं होतं शेतीला. तर संध्याकाळी 5:30च्या दरम्यान ह्या वाफ्याला पाणी सोडायचं म्हणून मी बारा देण्यासाठी ऊसाच्या कडेला गेले होते. तिथं दिवसभर कदाचित तो दबा धरून बसलेला वाघ, मी जेव्हा बारा द्यायला खाली वाकले त्यावेळेला अचानक वाघाने जंप घेतली माझ्यावरती आणि माझ्या डोक्याला स्कार्फ पूर्णपणे गुंडाळलेला होता. त्यामुळे त्याचं स्कार्फ कॉटनचा होता थोडासा, तो त्या साईडला निसटला गेला एका साईडला. त्या प्रसंगावधानात मी पण तो स्कार्फ व्यवस्थित केला आणि एका क्षणाला वाटलं की बाबा आता आपलं संपलेलं आहे सगळं, आपण काही बिबट्याच्या हल्ल्यातनं वाचू शकत नाही. दुसऱ्या क्षणी मनात असा विचार आला की आपण जर याला परत प्रतिकार केला नाही तर आपला हा जीव घेणार. मग त्या क्षणी माझ्या खोरं हातात होतं, थोडंसं मला प्रशिक्षण मॅडमनी दिलं होतं, त्या प्रशिक्षणाचा वापर करून मी ते खोरं त्या बिबट्याच्या साईडनी भिरकवलं. दुसऱ्यांना जेव्हा त्यांनी हल्ला केला तेव्हा ते खोऱ्याच्या साह्याने मी त्याला हे केलं. तिसऱ्यांदा परत त्यांनी जंप घेतली, मग त्या खोऱ्याने मी त्याला मारलेलं आहे. त्याला एवढं मारलं की त्याच्या पोटाला पूर्ण त्या खोऱ्याचा टच झालेला आहे. ज्या वेळेला चौथ्या वेळेला तो ऊसात गेला त्यावेळेला परत तो माझ्याकडे वळून पाहत होता. त्यावेळेला मी हाडहाड करून खोरं असं हे करून त्याला परत हे केलं, हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मी मोठ्याने ओरडले हाडहाड तेव्हा तो ऊसामध्ये गेला आणि त्यानंतर मी पळाले. पळता पळता मी इथं येऊन पडलेले, मला थोडासा त्रास व्हायला लागला आणि मग बहिणीचं कॉलिंग चालू असताना बहिणीला समजलं की बिबट्याने हिच्यावरती हल्ला केला आणि मग बहिणीने बहिणीच्या मुलाला वगैरे पाठवलं आणि मग त्यांनी उचलून घरी नेलं. घरी नेईपर्यंत वन अधिकारी ज्ञानेश्वर सावंत म्हणून पवार म्हणून आले होते.
मग त्यांनी थोडेसे प्राथमिक ट्रीटमेंट केली माझ्यावरती आणि मला हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचा सल्ला दिला. त्यानंतर मला भोसले हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. थोडासा बीपीचा त्रास, बीपी वाढला होता, <clears throat> श्वास घ्यायला त्रास होता, ऑक्सिजन लेवल कमी झाली होती. त्यांनी ट्रीटमेंट केली. 10, 10:30 वाजता मला डिस्चार्ज मिळाला.
तुमची मागणी काय ताई?
माझी एकच मागणी आहे का ह्या बिबट्यांचा पूर्णपणे सरकारने कुठंतरी हे केलं पाहिजे, कारण शेतकरी महिला रात्री रात्रीच्या काम करतात, रात्रीची दिवसभर लाईट नसते, त्यावेळेला रात्रीचं पाणी भरावं लागतं. तर सरकारने कुठंतरी ठोस कदम उचलला पाहिजे यासाठी. एकतर बिबट्यांची नसबंदी केली पाहिजे किंवा मग कुठंतरी एखादं त्याच्यासाठी अभयारण्य तयार करून त्या याच्यात नेऊन सोडलं पाहिजे बिबट्यांना. आणि सरकारने दखल घेतली पाहिजे. सरकार काय करतं, मतं मागण्यासाठी येतं. आज सगळेच शेतकरी वैतागलेले, मतं मागण्यासाठी तुम्ही येता, मतं घेऊन जाता, परत मतं घेऊन गेल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांकडं किंवा जनतेकडे लक्ष देत नाही. याबद्दल तर माझा प्रथम विरोध आहे सरकारला.
आपल्या विभागाचे शिवजन्मभूमीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
हो, अमोल कोल्हे आहेत. त्यांच्या कार्याला मी सलाम करते. त्यांचं कार्य छान आहे. त्यांनी आता ते शेतकरी आक्रोश मोर्चा केला, ते पण म्हणजे प्रामाणिकपणे त्यांनी तो काढलेला आहे, शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत ते. आणि त्यांच्या कार्याला मी सलाम करते. आणि त्यांनी ते बिबट्याची नसबंदीसाठी पण संसदेत आता आवाज उठवलाय, ते पण म्हणजे त्यांचं कार्य सलाम करण्यासारखंच एक.
अपेक्षा काय त्यांच्याकडनं ताई?
त्यांच्याकडनं एकच अपेक्षा आहे की बाबा इथं आत्तापर्यंत जे तुम्ही कार्य करत आले तेच कार्य करा, बिबट्यांची नसबंदी करा, शेतकऱ्यांच्या याला मालाला हमी भाव द्या, कांद्याचे प्रश्न आहेत ते कांद्याच्या प्रश्नाला पण तुम्ही कुठंतरी हे करा.
मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसा थ्री फेज लाईट हवी, हा जो मागणीचा मुद्दा आहे पहिल्यापासून.
हा हो, दिवसा थ्री फेज लाईट हवी.
कंटिन्यू कंटिन्यू
म्हणजे मुळात मानव प्राणी आणि बिबट यांचा संघर्ष होण्याचा मूळ कळीचा मुद्दा हा रात्रीची लाईट असणे,
रात्री हा 6,
हं.
हा मूळ कळीचा मुद्दा आहे.
6:30च्या नंतर तुम्ही लावले तर सिंगल फेज सोडू शकता.
आणि हे हल्ले जास्तीत जास्त करून रात्रीच्या वेळेसच होत आहेत, त्यामुळे हे दिवसा थ्री फेज लाईट असणं हे अनिवार्य आहे आणि त्यामुळे हे हल्ले खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतात.
पाहिजे ना.
आणि ही मागणी आपण सातत्याने लावून धरलेली आहे. आजही आपण केंद्रातही भांडतो आहोत, राज्यातही भांडतो आहोत की आमच्या शेतकऱ्यांना आम्हाला दिवसा लाईट द्या, थ्री फेज लाईट ही आम्हाला दिवसा, कारण पाणी कधी भरणार तर रात्रीच्या वेळेस नाही भरणार, कारण बिबट्याचे हल्ले होतात. तर दिवसा वीज मिळाली तर ह्या हल्ल्यांचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात कमी होईल, ही अशी अपेक्षा आहे.
आणि हाच क्रायटेरिया ताडोबा अभयारण्य जिथे आहे, जिथे वाघांच्या याच्यासाठी दिवसा थ्री फेज शेतकऱ्यांसाठी स्पेशल थ्री फेज लाईट दिवसा दिलेली आहे.
ऑलरेडी आहे तिथे.
त्याच धर्तीवर आपण आपल्या जुन्नर विभागाकरता, म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड जिथे बिबट प्रवण क्षेत्र जास्त आहे त्याच्यासाठी आपण मागणी केलेली आहे.
ताडोबा जिथे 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 वाघ तिथं
खासदार साहेब त्याच्यासाठी सातत्याने मांडतायत.
कमीत कमी 8 ते 7 संध्याकाळीपर्यंत पाहिजे ना. ती दिवस एकदा रात्री अंधार झाला तर तुम्ही सोडू शकता सिंगल.
आता बिबटे ज्या सॉरी पिंजरा ज्या ठिकाणी लावलाय ते ठिकाणी योग्य आहे?
त्या ठिकाणी योग्य नाही, पण मी सकाळी ते कोंबडीला खाद्य घालायला आले होते, त्यांना मी सकाळी बोलले तर ते म्हटले ऊसात जर पिंजरा लावला तर ऊसात तो अडकू शकत नाही, थोडासा ऊसापासून लांब पाहिजे. तर मी त्यांच्या ऊसाच्या कडेला पण जागा आहे, मी त्यांच्या.
ऊसाच्या कडेला जागा आहे ना ताई?
मी ते पिंजऱ्याचं पण बघून घेतो.
हो.
कुठं चांगलं लोकेशन.
लावून तो पण लावून घेतो.
Yes yes please.
आणि वाटलंच एक संध्याकाळी 10, 10:30च्या पुढे ना रात्री ना एक दोन एक खाली करून आपण, कारण तसं हे नाही झालं पाहिजे, कसं ते बरं होतं त्यांचं.
Okay okay. अजून एखादा ऍड करता आला तर ऍड पण करा अजून एखादा तुम्ही.
नाही सर, एका पेजमध्ये होऊन जाईल बऱ्यापैकी. मी त्याचं लोकेशन घेतो, सर्च करतो, बघतो मी स्वतः त्याच्यावर फॉलोअप घेतोय परवापासून, जसं अटॅक झाला ना तेव्हापासून मी फॉलोअप घेतो.
हो, ओके ओके, चालेल, धन्यवाद.
नमस्कार सर.
ताई नमस्कार. मानाचा मुजरा तुमच्या धैर्याला, धाडसाला.
हो, thank you त्याबद्दल. पण
मी महेश रावांशी बोललो मगाशी.
अच्छा अच्छा.
फार तुम्ही हिमतीनं अगदी धाडस दाखवलं.
हिमतीने करायला म्हणजे सर, माझ्या मिस्टरांना पॅरालाइज झालेला आहे. ते शेतीचं कुठलंही काम करू शकत नाही.
जी
त्याच्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरतीच आहे आणि त्यामुळे हिंमत ही माझ्यात ॲटोमॅटिकच आलेली आहे.
जी
<clears throat> तरी त्या दिवशी थोडीफार खचले होते, पण मनाने न खचता मी पूर्ण उभारीने त्या दिवशी बिबट्याशी सामना केलाय.
जी
पण त्या दिवशी केला म्हणजे आता मला असं वाटतं की बाबा आपण गेलो आणि परत जर बिबट्याने आपल्यावरती हमला केला तर आपल्या ती त्या दिवशी जी शक्ती होती ती परत येऊ शकत नाही.
जी. खरं आहे ताई, मी अधिकाऱ्यांशी बोललोय.
हं, हं.
तो पिंजरा आत न्यायला सांगितलाय अजून.
हं. हो, पिंजरा आत नेणं गरजेचं आहे.
त्याला मला महेश रावांनी सांगितलं मॅनपॉवरची थोडी अडचण आहे, तर मी त्यांना ती सोडवायला सांगितली.
हो. अच्छा.
आणि तुम्ही पाहता आपण सातत्यानं हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय.
हो, तो हो, मी नेहमी पाहते तुमचं हे सातत्याने प्रयत्न चालू.
जी जी. बिबट्याचं ते जोपर्यंत प्रजनन नियंत्रण होत नाही ना तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही.
हो.
आणि आपण म्हणतोय की आता दिवसा पूर्ण वेळ दिवसा लाईट द्या,
हो, पूर्ण वेळ दिवसा लाईट हवी पाण्याला.
त्याने आपल्याला फरक पडेल. आता बघू 25 तारखेला अजितदादा जुन्नर तालुक्यात आहेत, ते शेतकरी मेळावा घेणार आहेत, तर त्यावेळी तरी ती अपेक्षा आहे आपली दादांकडून तरी पालकमंत्री म्हणून की त्यांनी दिवसा अखंडित थ्री फेज पुरवठा करावा, असं हे करावं.
हो. अच्छा. हं, हं. हं, हं.
कारण कसं आहे,
हो, ही सगळ्याच शेतकऱ्यांची मागणी आहे सर, की दिवसा लाईट पाहिजे.
सगळ्यांची आपली मागणी होत.
हो.
कसं आहे, ते जीवाला धोका पत्करून आपण प्रत्येक वेळी हे करायचं.
हो, जीवाला धोका आणि काय होतं, शेतकरी वर्गामध्ये महिला जास्त प्रमाणात काम करतात आपल्याकडे आणि हे महिलांसाठी खूप घातक आहे.
बरोबर बरोबर.
महिला आणि लहान लेकरं.
महिला आणि लहान मुलांसाठी खूप घातक आहे आणि पर्याय नसतो, करावाच लागतं शेतात काम. हां, हां.
हो, आणि त्या होत्याचं कसं असतं, ते 3.5 फुटाच्या खालचं जे त्याला काही आकार दिसला त्याला कळत नाही काय आहे, त्याला तो आकार दिसला की त्याला ते भक्ष्य वाटतं.
हं, हं.
आणि मला महेश रावांनी सांगितलं होतं बाजूचा ऊस तुटल्यामुळं नर मादी आणि दोन पिल्ल तिकडे आहेत, दोन बछडे.
हं. हो. हो, दोन पिल्ल इथं आलेले आहेत. पण साहेब, माझं काय म्हणणं आहे माहिती का, सरकार जर याच्यावरती ठोस कदम उचलत नाहीये, एकतर तुम्ही त्यांना मारायचा प्रयत्न देत नाही, हे करत नाहीये.
जी
आम्हाला तुम्ही तशी परवानगी द्या की आम्ही त्यांना मारू तरी शकतो ना मग. जर ते माणसांवर हल्ले करतात, माणसांना मारतात, मग कुठंतरी हे पण झालं पाहिजे ना की माणसांच्या प्रतिकारामध्ये बिबट्या पण.
बरोबर आहे ताई. आपण आता ती जी मागणी आपल्या सगळ्यांसाठी जी करतोय ना, दोन प्रमुख मागण्या आपण करतोय.
हां हां. हं, हं.
ते म्हणजे वाघ हा राष्ट्रीय प्राणी असल्यामुळं बिबट्या हा शेड्यूल 1 मध्ये येतो.
हो. हं, हं.
त्यामुळे ते वन अधिकाऱ्यांवर सुद्धा त्याला ते इंजेक्शन देऊन हे करणं वगैरे याला फार त्रास होतो.
सर. अच्छा.
तर ते शेड्यूल 1 मधून त्याला काढून हा जो आम्हाला उपद्रव होतो, आमच्यावर जे सातत्याने हल्ले होतात, आम्ही ज्या भीतीच्या सावटाखाली वावरतोय, त्यासाठी ही परवानगी द्या म्हणून मी त्या दिवशी पर्यावरण मंत्र्यांनाही भेटलो, त्यांनाही विषय सांगितला, DG फॉरेस्टनाही सांगितलाय.
हं. हं, हं. हं.
DG फॉरेस्टना याच्यावर आपण पूर्ण सोल्युशन सुद्धा एक दिलेलं आहे, काय करता येऊ शकतं.
हं. हं, हं.
DG फॉरेस्टने या संदर्भात महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांची बैठक बोलवली. हा नॅशनल लेवलच्या पॉलिसीचा मुद्दा आहे आणि आम्ही म्हणतोय की ठीक आहे, तुम्हाला नॅशनल लेवलची पॉलिसी बदलायला थोडा वेळ लागू शकतो, पण तेवढा वेळ तर आम्हाला 3 फेज लाईट
हं. हं.
हां, ते महत्वाचं
हो, थ्री फेज लाईट महत्वाची आहे.
दिवसा द्या पूर्ण वेळ, म्हणजे ही संकट
ते महत्वाचे आहे.
हो.
कमी होतील. तर तीही आपण मागणी करतोय. महाराष्ट्र सरकारने आता ह्याच्यावर पुढाकार घेतला पाहिजे.
हं. हं, हं.
त्या दिवशी मुख्यमंत्री येणार होते, त्यांनाही अपील केलं होतं, पण दुर्दैवानं मुख्यमंत्री फक्त राजकीय सभा घेऊन गेले.
हं. अच्छा.
त्या दिवशी जे कुठं आले होते खेडला.
हं.
तर आपण ही मागणी लावून धरतोच आहोत.
हं, हं.
तर तो प्रयत्न आपला कायम सुरू राहील
तुमच्या कार्याला सलाम आहे.
अच्छा.
आणि लवकरात लवकर याच्यावर आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
सर तुमच्या कार्याला सलाम आहे माझा. मी नेहमी तुमच्या बघत असते.
जी
वाणी साहेबांच्या याच्यावरती मी नेहमी तुमचे कार्यक्रम बघत असते. तुम्ही प्रत्येक कार्य छान करताय. हे बिबट्यांच्या संदर्भात पण तुम्ही जे लावून धरले ते अगदी म्हणजे सलाम करण्यासारखं आहे.
जी
आणि शेतकऱ्यांचा पण प्रश्न असतील ते तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न पण कायम संसदेत मांडताय, त्याबद्दल पण मी तुमचे म्हणजे खूप म्हणजे असे सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने खूप आभार मानते.
जी Thank you ताई. कर्तव्य आहे, तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद
थ्री फेजचा लवकरात लवकर थोडासा विचार करा.
हो.
देऊन पाठवलं तर आपला आवाज पोहोचवलाच पाहिजे संसदेत.
हां.
हो. कट.
पण पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप मानाचा मुजरा तुमच्या धाडसाला, आणि मी या गोष्टीचा कायम पाठपुरावा करत राहील तडीस नेईपर्यंत, हा तुम्हाला शब्द देतो.
हो. हो साहेब, तीच अपेक्षा आहे तुमच्याकडनं की ह्या गोष्टीचा पूर्ण पाठपुरावा करा. कुठंतरी आम्हाला, आम्ही पण दहशतीखाली राहतो रात्रंदिवस की बाबा बाहेर निघायची पण भीती वाटते. मळ्याच्या ठिकाणी राहतो, ही दहशतच घेऊन राहतो आम्ही की बाहेर निघाला अचानक बिबट्या आला कुठून, हल्ला केला तर काय. ते आमच्या मनातली दहशत कमी झाली पाहिजे.
खरंय ताई,
शेतात आम्ही मनमुक्तपणे काम केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे आम्हाला, बाकी काही अपेक्षा
बरोबर
आम्ही तुमच्या पाठीमागं उभे, तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहा.
नाही. आम्ही तुमच्या पाठीमागे जसे उभे आहेत तसे तुम्ही आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, बाकी काही अपेक्षा नाही आमची.
नक्की ताई, नक्की राहील.
हो हो, चालेल चालेल. धन्यवाद सर, thank you.
आता परवा जी घटना झाली, आता काल आमदार साहेब इथं आले होते आणि आता खासदार साहेबांचे बंधू माननीय सागरभाऊ कोल्हे आले, त्याचप्रमाणे सर्व टीम आलेली आहे. आत्ताच आमच्या वहिनी खासदार साहेबांवर फोनवर बोलल्या. खरं तर आता वहिनी ज्या विषय मांडले आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलेच. दिवसभर लाईटचा विषय असेल आणि बिबट्यांचा जर नसबंदीचा विषय असेल, खासदार साहेब संसदेत आवाज उठवतात, आपण काय मोबाईलवर पाहतोय. खरं तर हे सरकारने ही घटना गंभीरतेने घेऊन केली पाहिजे. आपण आता संसदेत बोलतोय, होतंय, सगळं होतंय, पण याच्यावर खरं तर गांभीर्याने विचार केला पाहिजे. खरं तर आक्रोश मोर्चा एवढा झाला, पण याचं कुठंतरी काहीतरी रूपांतर झालं पाहिजे, एवढी सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे. खरं तर
इथं लाईटचा प्रश्न आहे, इथं अंधार असतो रात्रीच्या वेळेला.
लाईटचा का माणूस आलेला आहे, लाईट बसवायचं काम चालू आहे.
लाईट आज विषय मार्गी लागेल.
लगेच विषय लागेल, लगेच कॅमेरा घेतो मी.
तो पिंजरा शिफ्ट केला पाहिजे.
आता पिंजरा शिफ्ट करायचं, काल ते पवार साहेब होते, काल मी म्हटलं तुम्ही सकाळी मला फोन करा, आपण ग्रामपंचायत कर्मचारी आणून तो लगेच शिफ्ट करू. त्यांना मी आता फोन केला, ते म्हणले दुसऱ्या शेतात गेले. मी अशी उडवडीची उत्तर असेल कसं काय बिबट्यावर काय होणार?
नाही, पिंजरा हा लावलाय म्हणजे तो नुसता समाधानासाठी लावलाय का, म्हणजे ते पण एक शंका, ते पाहिल्यानंतर एक शंका येते. आता आम्ही पण लहानपणापासून या गोष्टी पाहतोय, पण जेव्हा एखाद्या घरातला माणूस जातो भरपाई देऊन ते काही मिळत नाही.
नाही ना, पैशाने त्याची भरपाई होतच नाही ना.
आज महेशच्या माझा मित्र आहे, लहानपणापासून मित्र आहे माझा, त्याची परिस्थिती पाहतोय आपण, पॅरालाइज झालं आहे, बाई माणसाला काम करावं लागतं. तर खासदार साहेब जे ओरडतायत का थ्री फेज लाईट पाहिजे, त्याच्यावर आणखीन एक प्रश्नावर त्यांनी आवाज उठवलेला आहे. घोणसचं प्रमाण आपल्याकडे वाढलेलं आहे, तो एक प्रमाण खूप वाढलेलं आहे.
सर्पदंश.
खासदार साहेब ओरडतात पण कुणी दखलच घ्यायला तयार नाही. जर लोकप्रतिनिधी दखल घेत नसेल तर सर्वसामान्य माणसांचं कोण ऐकणार आहे? याची नक्की शासनाने दखल घेतली पाहिजे. सरकार कुणाचं असू याच्याशी काय जास्त खोला जाण्यात मजा नाही, तर लोकांच्या जीवाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याची दखल घ्यावी अशी माझी विनंती.
आता खासदार कोल्हे तुमच्याशी बोलले, काय म्हणाले नेमकं ते?
अच्छा. कोल्हे साहेब बोलले, कोल्हे साहेबांनी सांगितलं की बाबा बिबट्याचं आम्ही हे संसदेत मांडलेलं आहे, बिबट्याच्या नसबंदीचं एक मांडलेलं आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मांडलेलं आहे, दिवसाची लाईट पाहिजे शेतकऱ्यांना ते एक मांडलेलं आहे. आणि हे खरं म्हणजे आमदार हे साहेब कोल्हे साहेब जे काम करतात त्यांच्या कार्याला माझा सलाम आहे, पण जे ते काम करतात ते काम केंद्र सरकारने पण त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण केंद्र सरकार काय करतं, फक्त स्वतःचंच हे भरायचं चाललंय केंद्र सरकारचं. आज तर कांद्याचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न अगदी खासदार साहेबांनी अगदी एकदम याच्यात मांडलेला आहे, तर खासदार साहेबांना सगळ्या शेतकऱ्यांचा पाठिंबा पाहिजे. कुठेतरी दुधाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, आणखी बिबट्याचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न सगळ्या जनतेने.
खासदार साहेब तुम्ही जे म्हणता ना आक्रोशपणे मुद्दे मांडतायत ती वस्तुस्थिती आहे, परंतु केंद्र सरकार या विषयाकडे लक्ष देत नाही.
हो, केंद्र सरकार लक्ष देत नाही. केंद्र सरकारचं फक्त खिसे भरण्याचं काम आहे. केंद्र सरकार मत मागायला येतं, मत मागून गेल्यानंतर केंद्र सरकार परत 5 वर्ष डोकूनही पाहत नाही जनतेकडं.
मोदी साहेबांचं काम कसं आहे?
मोदी साहेबांचं काम ठीक आहे, पण मोदी साहेबांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, हे मला माझं म्हणणं आहे. मोदी साहेब शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. मोदी साहेब अजूनही जागे व्हा, शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. अजून 5 वर्ष तुम्हाला जनता निवडून देईन, पण तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न, प्रत्येक प्रश्न तुम्ही मार्गी लावला पाहिजे.
आज माझ्या जावाचं जर काय झालं असतं तर मग काय केलं असतं आम्ही? कुठं लक्ष दिलं असतं त्यांच्याकडं? त्यांची मागं लहान लहान मुलं आहेत, हे आहेत, जनावर आहेत, त्यांच्याकडं कोणी लक्ष दिलं असतं मग? काय काय हे करणार आहे?
काय
तुम्हाला निवडून द्यायचं, 5 वर्ष द्यायचं निवडून, नुसते मत मागायसाठी येता आणि निवडून दिल्यावर झालं झालं मग तर या परत यायचं नाही का? काय होते माणसाचं?
साहेबांकडे आमची एकच मागणी आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावा, शेतकऱ्यांच्या <clears throat> मालाला हमी भाव पाहिजे.
चालतं. मालाला बाजार द्या.
प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाला एकच दिवस रात्र शेतकरी काम करतो, कष्ट करतो, त्या शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव पाहिजे, दुधाला योग्य दर पाहिजे. कुठेतरी कांदा प्रश्न आहेत, कांदा प्रश्नाचा पण मोदी साहेबांनी कुठेतरी पाठपुरावा करून सगळे प्रश्न मार्गी लावले पाहिजेत, एवढीच आमची अपेक्षा आहे.
चल. आमची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.